निवडणूक आयोगाच्या कारभाराविरोधात सर्वपक्षीय विरोधकांनी मोर्चा काढला, पण या मोर्चाच्या निमित्ताने ठाकरे बंधूंच्या बॉन्डिंगची चर्चा रंगली आहे. यावेळी मविआ नेत्यांसमोरच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबतच्या युती संदर्भात मोठं विधान केलं. तर या मोर्चाच्या निमित्तानं काँग्रेसचे प्रमुख नेते अलिप्त राहिल्याचं पाहायला मिळालं आणि बघूयात या सगळ्या विषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
उठणं बसणं ते होणार आहे, भेटणं होणार आहे, ते चालू राहणार आहे.
आम्ही एकत्र आलो ते तुमच्यासाठी आलेलो आहोत. आम्ही एकत्र आलो आहोत ते मराठी माणसासाठी आलो आहोत. आम्ही एकत्र आलो ते हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी आलेलो आहोत.
टोमणे मारण्यासाठी ते काम करतात. दुकानदारी चालू राहावे याच्याकरिता आजचा हा मोर्चा आहे.
मनसेला जनतेने संधी देऊन पाहिलेली आहे. जनतेला कळालं की कामं होत नाही.
सत्याच्या मोर्चाच्या निमित्ताने पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचं बॉन्डिंग बघायला मिळालं. हा मोर्चा सर्वपक्षीय विरोधकांचा असला तरी नेतृत्व उद्धव आणि राज ठाकरेंनीच केल्याचं अधोरेखित झालंय. स्टेजवरच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोरच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबतच्या युती संदर्भात महत्त्वाचं विधान केलंय. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी असं भेटणं, बोलणं, उठबस सुरूच राहणार आहे असं सूचक वक्तव्य केलं होतं.
<clears throat> Yashwantrao चव्हाणला आमची बैठक होती, मी आणि उद्धव बाहेर पडलो. मी त्यांना विचारणार होतो, तिकडे जे सगळे कॅमेरावाले होते त्यांना विचारणार होतो, कारण परत परत सुरू करणार अकरावी भेट मोजतायत, आम्ही आम्हीच विसरलो. बरं आता सोडून द्या ना, आता उठणं बसणं ते होणार आहे, भेटणं होणार आहे, ते चालू राहणार आहे.
तुमच्या मनगटामध्ये ताकद आहे आहे का नुसते आम्ही दोघं भाऊ म्हणून एकत्र आलोय म्हणून आता आपलं काम झालं? आम्ही एकत्र आलोय ते तुमच्यासाठी आलेलो आहोत. आम्ही एकत्र आलो आहोत ते मराठी माणसासाठी आलो आहोत. आम्ही एकत्र आलो ते हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी आलेलो आहोत.
सकाळी अकरा वाजता राज ठाकरे दादरहून लोकलने चर्चगेटला आले, तर उद्धव ठाकरे आपल्या कारने दुपारी दीड वाजता पोहोचले. मोर्चा निघण्यापूर्वी वेस्ट एंड हॉटेलमध्ये ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झाल्याचंही समजतंय. यानंतर फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिका मुख्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात ठाकरे बंधू सोबतच चालत निघाले. इतकंच काय तर सभास्थळी सुद्धा ठाकरे बंधू शेजारी शेजारीच बसले होते. भाषण करण्यापूर्वी दोघांमध्ये मतदार याद्यांवरून काहीतरी चर्चा सुरू असल्याचं दिसून आलं.
मी तुम्हाला एवढंच सांगेल की आज तुम्ही रोडावर हात जोडण्यासाठी, मतं मागण्यासाठी बाहेर आलेले आहे. एक वेळ अशी येणार आहे उद्धव ठाकरेजींवर की एवढे मजबूर झाले आहे की ते प्रत्येक घरी जाऊन मतं मागण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे. तर मी एवढंच म्हणेन पूर्ण महाराष्ट्राच्या जनताला की ठाकरेजींचं सगळ्यांनी पाहिलेलं आहे गेल्या किती वर्षापासून.
टोमणे मारण्यासाठी ते काम करतात आणि फक्त दुकानदारी चालू राहावे याच्याकरिता आजचा हा मोर्चा आहे.
एका कालावधीमध्ये मनसेला जनतेने संधी देऊन पाहिलेली आहे. Nashik ची संधी दिली, चार सात नऊ आमदार बहुतेक त्यांचे त्या कालावधीमध्ये आले होते, पण जनता नंतर जनतेला कळालं की कामं होत नाहीत आणि म्हणून जनतेने त्या पुढच्या पुढे मनसेला नकारायला सुरुवात केली. तर असं काही नवीन वेगळं घडेल असं मला अजिबात वाटत नाही. उलट महायुती बळकट राहून अधिक जागा महायुतीच्या येतील हा माझा स्पष्ट अनालिसिस आहे.
मनसे आणि महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चा काढला खरा, पण काँग्रेसचे प्रमुख नेते मात्र या मोर्चापासून अलिप्त राहिल्याचं दिसून आलं. विशेष करून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड दोघंही मोर्चाला उपस्थित नव्हते. सत्याच्या मोर्चात मनसेची एंट्री होताच प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ दूर झाले अशा चर्चा आता रंगायला लागल्या.
महाविकास आघाडीचे अंतर्गत धुसफूस खूप आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यामध्ये मतभेद आहे. काँग्रेसमध्ये चार तोंड चार कडे आहे, काँग्रेसमध्ये एकवाक्यता नाही आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या चार नेत्याला जर विचारलं, काही लोक म्हणतात मोर्चा अयोग्य आहे, काही लोक आता पक्षाची बाजू मांडण्याकरता जात आहे, पण त्यांनाही माहिती आहे ह्या मोर्चात काही दम नाही आहे, या मोर्चाने काही होणार नाही, केवळ खोटारडेपणा होईल आणि उद्या निवडणुकीमध्ये महायुती एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन जिंकेल आणि आपला खोटारडेपणा होईल हे त्यांना वाटतं आहे.
आम्ही आहोत ना, मी आहे, बाळासाहेब आहेत, बंटी पाटील आहेत, भाई जगताप आहेत, आम्ही सगळे आहोत.
पण काँग्रेसचा झेंडा आणि बॅनर
कोणाकडून जायचं, कोणाकडून कोणा चला,
काँग्रेसचा झेंडा आणि बॅनर मात्र दिसत नाहीये.
आम्ही आल्यावर झेंडे आले, बॅनर आला, आम्ही आहो म्हणजे आहे.
कार्यकर्त्यांची सुद्धा अनुपस्थिती आहे का?
आहे, खूप कार्यकर्ते आलेले आहेत, त्यामध्ये सहभागी झालेले आहेत कार्यकर्ते.
पाच जुलैला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले होते. त्यानंतर दोघांच्या चार महिन्यात दहा भेटीगाठी झाल्या. मात्र ठाकरे बंधूंकडून अद्याप युतीची थेट घोषणा झाली नव्हती. सत्याच्या मोर्चात भाषण करत असताना उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्यामागचं कारण सांगत एका अर्थाने युतीची घोषणाच केलेली आहे. त्यामुळे आगामी काळात ठाकरे बंधू महापालिका निवडणुका एकत्र लढतील यात काही शंका नाही. Bureau report, Pudhari news.